एकदा का पोरं आणि पोरं वयामध्ये आली की त्यांना फक्त प्रेमाचे चाळे सुचतात. आपल्यासमोर शिक्षक असू दे किंवा एखाद्या वेळेला वयस्कर व्यक्ती असू दे किंवा कोणीही असू दे, जर का प्रेमामध्ये ही व्यक्ती जर का एकमेकांच्या पडत असतील तर मात्र शिक्षक आणि विद्यार्थिनीचं नातं हे देखील विसरलं जातं. अशीच आपल्याला एक घटना बघायची आहे. सत्य घटना घडलेली आहे बिहारमध्ये. बिहारमध्ये सीतामढी police स्टेशन आहे. या police स्टेशनच्या अंतर्गत धर्मावना नावाचं एक गाव आहे. गावाचं नाव जरी धर्मावना असलं तरी त्याच्यामध्ये अधर्माचं मोठं कांड या ठिकाणी घडलेलं आहे. या गावामध्ये एक खाजगी शिक्षक आहे, त्याचं नाव आहे राम भजन सिंग आणि याचं वय आहे साधारणपणे 25 वर्ष. त्याचे वडील आहेत, त्याचं नाव आहे अनुला भगत असं नाव आहे. हा जो राम भजन आहे हा शाळेपासून अत्यंत हुशार असा विद्यार्थी होता. त्याच्यामुळे त्याचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने आपल्या स्वतःच्या गावामध्ये एक कोचिंग सेंटर सुरू केलेलं आहे. या कोचिंग सेंटरमध्ये याच गावातले अनेक व्यक्तीची मुलं मुली येत आहेत आणि हा त्यांना शिकवायचं काम करतोय. आणि एक उत्तम शिक्षक असल्यामुळे, एक चांगला शिक्षक असल्यामुळे याचं जे नाव आहे हे चांगला एक ट्युशन घेणारा मुलगा म्हणून या गावामध्ये परिचित आहे. अशामध्येच त्यांच्याच गावामधलं एक कुटुंब आहे. त्या कुटुंबाचे प्रमुख आहे परीक्षण राय. त्यांचा मुलगा आहे अमेरी यादव, त्याची बायको आहे विद्यादेवी. त्यांना अजून एक मुलगा आहे राम भरोस राय आणि त्याची बायको आहे शीतला देवी. यांच्या कुटुंबातील एक विद्यार्थिनी या रामभजन याच्या कोचिंग सेंटरमध्ये जाते. तिथे गेल्यानंतर मग आता ही मुलगीसुद्धा तरुण वयामध्ये पदार्पण केलेली मुलगी आहे. या कोचिंग सेंटरमध्ये गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काही संबंध तयार झालेले आहेत. हा जो ट्युटर आणि ही विद्यार्थिनी यांच्यामध्ये आता प्रेमाचे चाळे सुरू झालेले आहेत आणि हे प्रेमाचे चाळे पुढे जाऊन मग त्यांचं रूपांतर अश्लील चाळ्यांमध्ये होत गेलेलं आहे. आणि यांच्या तो जो क्लास होता या क्लासमध्ये एक CCTV पण होता आणि या CCTVमध्ये हे सगळं जे त्यांचे प्रेमाचे चाळे आहेत हे चित्रित झालेले आहेत, रेकॉर्ड झालेले आहेत. आता अशा ज्या गोष्टी असतात ना त्या गावामध्ये लपून राहत नाहीत, कारण एखाद्या घरामध्ये किंवा एखाद्या झोपडीमध्ये काय शिजतंय, आज कोणती भाजी केली होती हे सुद्धा संपूर्ण गावाला कळत असतं. तर मग ही एवढी मोठी गोष्ट होती, ही कशी काय लपून राहणार होती? या ट्युशनमध्ये जे इतर विद्यार्थी होते या विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्याला या आपल्या मास्तरची जी कर्तृत्व आहे ती त्याच्या कानावरती गेलेली आहे. काही CCTVचे फुटेजेस त्याच्या हाती लागलेले आहेत आणि यामुळे मग हा जो विद्यार्थी आहे याने या मुलीच्या घरी जाऊन ही सगळी गोष्ट सांगितलेली आहे. तिथे गेल्यानंतर आता या मुलीच्या घरामध्ये अत्यंत मोठं वादळ तयार झालेलं आहे. आपण आपल्या मुलीला कशासाठी शाळेमध्ये पाठवतो, कशासाठी ट्युशनमध्ये पाठवतो, तर तिने शिकावं, मोठं व्हावं, आपलं स्वतःचं करिअर करावं. परंतु हे सगळं न होता ही विद्यार्थिनी मात्र ज्या वर्गामध्ये किंवा ज्या ट्युशनमध्ये शिकत होती त्या शिक्षकाच्याच ती प्रेमामध्ये पडलेली होती आणि इतकंही न थांबता पुढे जाऊन मग त्यांचे अश्लील चाळे सुरू झालेले होते आणि अशा स्वरूपाचा पुरावा त्यांच्याच क्लासमधल्या या विद्यार्थ्याने या मुलीच्या घरी जाऊन दिलेला आहे. आता यांच्या घरामध्ये अत्यंत वादळ जे झालेलं आहे याच्यातून मग या गोष्टीची जी खबर आहे या शिक्षकाला म्हणजे त्या रामभजनपर्यंत गेलेली आहे. आता संपूर्ण जो प्रकार आहे हा त्याच्या कानावरती गेल्यामुळे मग या गावामधून तो गायब झाला आहे आणि आपल्या नातेवाईकांच्या एका घरामध्ये जाऊन तो लपून बसलेला आहे. आता काही दिवस गेलेले आहेत. या रामभजनकडे हे सगळं CCTVचं फुटेज किंवा हे अश्लील चाळे रेकॉर्ड झालेले होते आणि हे आता कुठेतरी डिलीट झालं पाहिजे, नाहीतर आपल्या मुलीची अजून नाहक बदनामी होईल. या कारणासाठी म्हणून या मुलीच्या कुटुंबियांनी शिक्षकाला, या ट्युशन चालवणाऱ्या मुलाला बोलावून घेतलं आहे आणि त्याला सांगितलेलं आहे की तू आपल्या गावामध्ये ये आणि आपण हे सगळं डिलीट करून टाकून हा सगळा प्रकार मिटवून टाकूया. हा जो शिक्षक आहे या मुलीच्या घरच्या व्यक्तींच्या आमंत्रणाला भुललेला आहे आणि या गावामध्ये पुन्हा त्याने पाऊल टाकलेलं आहे. तिथे गेल्यानंतर हे सगळी व्यक्ती, या मुलीच्या घरची सगळी जी मंडळी आहेत यांनी त्याला त्यांच्या घरी घेऊन गेलेले आहेत. तिथून मग त्या एका झोपडीवजा घरामध्ये त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. तिथे गेल्यानंतर या शिक्षकाला त्यांनी शिक्षा म्हणून जबरदस्त अशी विजेचे झटके दिलेले आहेत. विजेचे झटके, त्याचबरोबर त्याला असह्य अशी मारहाण केलेली आहे आणि इतकी मारहाण त्याला केलेली आहे की त्याला भयानक असा रक्तस्राव त्याच्या शरीरातून सुरू झालेला आहे आणि काही वेळानंतर या शिक्षकाचा तडफडून तडफडून मृत्यू झाला आहे. आता ही गोष्ट काही दिवसानंतर police स्टेशनमध्ये कळलेली आहे आणि police ॲक्टिवेट झालेत. पोलिसांनी या संपूर्ण मुलीच्या कुटुंबाला ताब्यात घेतलं आहे आणि यांच्यावरती आता योग्य ती कारवाई सुरू आहे. आता ही संपूर्ण घटना आपल्या सगळ्यांना या माध्यमातून सांगतोय की अशा काही चुकीच्या गोष्टी आपल्या बाबतीत सुद्धा घडू शकतात, आपल्या आजूबाजूला घडू शकतात, आपल्या घरातल्या व्यक्तींसोबत घडू शकतात. त्याच्यामुळे आपण या संदर्भामध्ये जे शिक्षण आहे या आपल्या तरुण वयामध्ये येणाऱ्या मुलींना दिलं गेलं पाहिजे. जर का योग्य वेळी योग्य प्रकारची समज किंवा शिक्षणाचं महत्त्व जर का आपण आपल्या मुलींना देऊ शकलो तर मात्र अशा स्वरूपाची जी प्रलोभनं असतील, अशा स्वरूपाचे जे व्यक्ती असतील जे आपल्याकडच्या मुलींना प्रेमाच्या भूलथापा देऊन भरीस पाडत असतात, त्यांच्यासाठी मात्र हा निश्चितपणे एक धडा होऊ शकतो. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.